तर Shiv Sena वर्धापन दिनानिमित्त Shivsena Bhavan समोर मोठी बॅनरबाजी करण्यात आली आहे. निष्ठेचा आणि परंपरेचा वर्धापन दिन अशा आशयाचे बॅनर सेना भवनाच्या समोर लावण्यात आले. तर वर्धापन दिनानिमित्त Shivsena Bhavan गेट सुद्धा फुलांनी सजवण्यात आलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
शिवसेनेचा आज वर्धापन दिन आहे, एकोणसाठावा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्तानं अनेक ठिकाणी बॅनर झळकल्याचं पाहायला मिळते. Shivsena भवनच्या बाहेर निष्ठेचा आणि परंपरेचा वर्धापन दिन शिवसेनेचा अशा प्रकारचं हे बॅनर झळकल्याचं पाहायला मिळते आहे. तर समोरच्या बाजूला सुद्धा काही बॅनर लागलेले पाहायला मिळत आहेत. वर्धापन दिनाच्या सर्व शिवसैनिकांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. निष्ठावंत शिवसैनिकांचा कुटुंब सोहळा अशा प्रकारचे हे या ठिकाणी बॅनर लागलेले आहे. Sena Bhavan समोर जे गेट आहे त्याला फुलाची आरास करण्यात आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. संध्याकाळच्या वेळी uddhav thackeray जे आहेत ते सर्व शिवसैनिकांना संबोधित करणार आहेत आणि नेमकं काय संबोधित करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असणार आहे. येत्या महापालिका निवडणुकीत काय करायचं आहे, कशा प्रकारे ही निवडणूक जिंकायची, त्याचबरोबर ठाकरे बंधू एकत्र येणार का, यावर काय भाष्य होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असणार आहे. Video journalist Omprakash Manoj Kulkarni, Zee Media, Mumbai.